आणि इथं झाला थोडासा राडा फटाकड्या वाजण्यावरनं. काय फटाकडे खालच्या खाली फुटला आणि झाला वाद थोडासा. तर हिने हट्ट करून मला म्हटली, अहो माझा व्हिडिओ करा की.
ते नका करू असलं बाबा.
मग काय आता कर. तर आम्ही आलोय शुभेच्छा द्यायला इथं, पण ह्यांनी सगळ्यांनी मला लावलं कामाला नेहमीप्रमाणे फोटो काढायला. म्हणजे कुठं जायचं का नाही हा मोठा प्रश्न. तर रुद्र वाजवतोय फटाके आणि आमची सोसायटी बघा किती छान दिसते दिवाळीमध्ये. तर सुप्रभात, good morning. Prashant Aute vlogs तुमचं सहर्ष स्वागत आहे. आजची सकाळ झाली आहे आमची वनितासोबत चहा. वनिता बनवती हार आज देवांसाठी आणि दारासाठी लक्ष्मीपूजन निमित्त. आणि महाराजांचा असं आवरून झाले आज नवीन ड्रेस आहे महाराजांना. तर घेऊया चहा पिऊन. तर चला, आवरून झाले. वनिताने बऱ्यापैकी हार बनवले चांगले. तिथं असं तिने मॅट वगैरे टाकला आहे. ही तयारी चालू आहे वनिताची. नुसती धावपळ करती गेली. तर तिची धावपळ चालू आहे आता लक्ष्मीपूजनची. आजची साफसफाई करते. घेतले तिथं अशा हार वगैरे लावून घराच्या इथं सर्व.
कुठे ठेवू आता?
ठेव इथं मध्ये ठेव की. हां ठेव तिथं मध्ये.
हे खाली घेऊ का? नको ना.
घे की खाली ते. तर हिने हट्ट करून मला म्हटली, अहो माझा व्हिडिओ करा की.
ते नका करू असलं बाबा.
मग काय आता करावं लागला व्हिडिओ केला.
असलं नका काय पण करू.
हां तर डोस देते मला ही.
नका करू, जाऊ. हो, आपल्या आहेत ह्या टेरेसवरच्या.
ओ आपल्या अगं मस्करी केली. खूप पहाटे उठून वनिताने जाऊन ही फुलं घेऊन आली. छान डेकोरेशन चाललंय वनिताचं. दाढ दुखती पण तोंड काय चालायचं थांबा पोरीचं या. तर आता रुद्र आणि मी निघालोय लक्ष्मीपूजनचं थोडंसं साहित्य आणायला. आता आज एकवीस तारीख आहे, काहींनी वीस तारखेला केली, काही एकवीस तारखेला लक्ष्मीपूजन करणार आहे. तर आम्ही ते एकवीस तारखेलाच करणार आहे आजच म्हणजे. तर चला वही वगैरे घेऊन येऊ आणि थोडंसं पूजेचं सामान आहे ते जाऊन घेऊन येऊ मग. हां चला मग येतो आम्ही जाऊन. अरे चप्पल तर घालू दे, तिथं जायचं माहिती, चप्पल तर घालू. चला आलो जाऊन. आणायला पाय वळले मठाकडं, मग घेतलं इथलं दर्शन. खूप असं छान डेकोरेशन केलं आज मठामध्ये ना दिवाळी निमित्त. तर खूप छान असं महाराजांचं आवरलंय, तुम्हाला दाखवतो. हे बघा, व्हाईट कलरचे वस्त्र आहेत महाराजांना, लाल कलरचा फेटा, खूप छान दिसत आहेत महाराज एकदम आज. कोण रुद्र?
हो.
तर पूजेचं सामान तर आम्हाला लगेच भेटलं, पण रुद्राला खायचे होते छोले, पण छोले काय आम्हाला कुठंच भेटले नाही. अर्धा पाऊण तास झाला आम्ही बालाजीनगर, धनकवडी सगळीकडे फिरून आले, पण छोले काय आम्हाला भेटले नाही. मग आता शेवटी मग पनीर आणि निघालो आता आम्ही घरी. मग चला मग, तर आम्ही आलो घरी आता. आता याला बघा, साधा एवढा ऊस पण झेपत नाही. असे हे बघा, हे बघा कसा करतोय, याला ऊस झेपत नाही साधा एवढूसा ऊस. ते हे बघा कसं करतो लहान मुलांसारखं.
बघ इथं लाईट आहे.
हा लाईट आहे, काय सांगायचं आता. हा सॉरी सॉरी लाईट आहे. आडवा ऊस धरतोय पण झेपतच नाही त्याला. आता करून घेऊयात जेवण. आता वनिताने काय स्वयंपाक केलाय काय माहिती, तर बघूयात काय केलंय. दाढीचं दुखणं चालूच आहे वनिताचं. तर आता वनिताला आणल्यात गोळ्या दा दाढीवरच्या आम्ही, तर बघू राती का दाढ. काय केली भाजी? अरे वा वा वा, मटकी केली. चल, तर घर असं छान वनिताने आवरलंय आणि आवरावरी चालू आहे अजून. पूजेची तयारी चालली आहे वनिताची. सोबत आम्हाला कॉफी पण बनवती वनिता. आणि रुद्राचं चाललंय महाराजांची सेवा बऱ्याच दिवसांनी. आणि बाहेर पण असं छान आवरलंय तिने, हे बघा खूप छान असं आवरून ठेवलंय तिने. मस्तपैकी वनिताने केली आम्हाला कॉफी. मग आम्ही कॉफी पितोय सर्वजण आता. रुद्र तिथे, वनिता मॅडम इथे. तर घेऊयात का तो मस्तपैकी कॉफी. वा, मस्त कॉफी केली. आता आई पण आली तयारीला वाती बनवायला. तर रुद्र आणि मी निघालोय किरकोळ जे साहित्य राहिले पूजेसाठी आणायचं ते आणण्यासाठी खाली. तर चला जाऊन येऊया. नगरमधली गर्दी पूर्णपणे कमी झाली आणि आम्ही आलतो थोडंसं साहित्य घ्यायला. आम्ही डायरेक्ट मठाजवळच गेलो आणि तिथनंच घेतलं. आणि वनिताची चालू आहे तयारी रांगोळीची. वा, छान बदक आहे, छान मोर काढलाय वनितानी. कलर पण खूप कलर पण खूप छान भरलेत. वा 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 वा. ही आमची वनिता आणि ती आमची सेल्फी.
दोन्ही सेमच आहेत का तुम्हाला?
तर हे बाळ माझं माझ्यावर रुसलंय जरा. मी त्याला ओरडलो तर तो थोडा लगेच नाराज झाला. पण माझा हा एकच फ्रेंड आहे एवढा चांगला की मी त्या संग सारखी मस्ती करत असतो, सारखी सारखी सारखी
समयताणी देवात वाट करून
सारखी. तर आता पूजेला सुरुवात केली आहे आणि रुद्र मराठीमध्ये श्री गणेशाय नमः लिहितोय.
गोल कर त्याला.
बरोबर. आता वनिता लिहिती. माझं अक्षर तर कारण खूप चांगलं आहे, त्याच्यामुळं म्हटलं वनिताला तूच लिही, कारण माझं अक्षर खूप खूपच चांगलं आहे. मला दहा शंभरपैकी शंभर मार्क असेल हस्ताक्षरमध्ये. आता वनिता करते पूजा. माझी झाली पूजा करून. तर रुद्र करतोय पूजा मन लावून देवाची. तर झाली घाई, कधी पूजा होती, कधी मी फटाके वाजवायला जातोय, कधी मी जेवतोय. उरकली पूजा आणि रुद्र लगेच पळाला फटाके वाजवायला. कधी पूजा होईल आणि कधी मी फटाके वाजवला असं रुद्राला झालं होतं, पळाला तो आता बाहेर. तर हे असं महाराजांच्या कृपेने आपलं छोटंसं घर आहे. इथं महाराजांची स्वामींच्या नावाची पाटी आहे. हे आपलं छोटंसं घर महाराजांचं घर आहे. आणि इकडं आपली मांडलेली पूजा आजची. तर रुद्र वाजवतोय फटाके आणि आमची सोसायटी बघा किती छान दिसते दिवाळीमध्ये, एकदम कलरफुल सगळीकडे. अशी आमची सोसायटी कलरफुल एकदम. इथं झाला थोडासा राडा फटाकड्या वाजण्यावरनं. काय फटाकडे खालच्या खाली फुटला आणि झाला वाद थोडासा. रुद्राने लावली मग रुद्राची मजा फुल ऑन. इकडेच हा सरक माग तिथंच. तर मग काय पाय वळाले मठाकडं. वनिताने मी आलो दर्शन घ्यायला मठामध्ये महाराजांचं, आपल्या मालकांचं. खूप छान असं डेकोरेशन केलेलं आहे आपल्या प्रकट दिनानिमित्त आणि दिवाळीनिमित्त. खूपच भारी वाटलं, प्रसन्न. आणि आपल्या घराजवळ जर एवढं महाराज आहेत तर मग सणासुदीला चान्स कशाला सोडायचा. मग मी आणि वनिता आलो दर्शनाला महाराजांच्या इथं आणि घेतलं महाराजांचं दर्शन लक्ष्मीपूजनला. खूप प्रसन्न वाटलं. मग आता निघूया तिथनं म्हटलं, मग चला मग निघूयात आता. तर आम्ही आलोय शुभेच्छा द्यायला इथं, पण ह्यांनी सगळ्यांनी मला लावलं कामाला नेहमीप्रमाणे फोटो काढायला. म्हणजे कुठं जायचं का नाही हा मोठा प्रश्न पडतो, गेलं की फोटो काढायला लावते सगळे मला. असे शुभेच्छा द्यायला आलतो. याचं झालंय परत एकदा ऑपरेशन. हे डॉक्टरचं याच्या डोळ्यावर एवढं प्रेम झालंय की याचा डोळा डॉक्टरकडेच पळत होता सारखा. झालं परत एकदा शुभ दीपावलीमध्ये.
मग फटाके वगैरे वाजून झाले सर्वांचे आणि आला असा धोधो पाऊस, एकदम जोरात पाऊस चालू आहे. पण सर्वांचे फटाकडे वाजून झाले आणि त्याच्यानंतर आलाय पाऊस. घेऊयात आता जेवून, काय केलं जेवायला बघूयात आता. तर आता पाऊस वगैरे थांबलाय आणि जेवण पण मस्तपैकी झाले. तर आजच्या या व्लॉगला आपण इथे समाप्त करूयात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद. गुड नाईट, शुभरात्र, शुभ दीपावली.